फर्स्ट टाइम एवढं मोठं सिंहीण आहे बघितली.
मला वाटलं काय.
लायन बघितले आम्ही. किती मोठे राहतात ना यार, डेंजर बापरे.
हा.
फर्स्ट टाइम बघितले. चिता बघितला ना गोव्याला आपण बघितलं होतं ना चिता
चिता कधी? कधी? हा हा हा.
मध्ये, पण हे ओरिजिनल जंगलामध्ये बघितले आम्ही लायन. इथे एकदम आपल्याकडे शेळी मेंढी असतात, एवढे बसलेले आणि सगळ्या प्रकारचे आहे, वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आहे, ठिपक्यांवाले आणि असे पण आहे.
मला
आता बस टायगर बघू.
तिकडनं बघा, तिकडनं काय.
मागे जावं लागेल मला, थांब ना एकदा इकडून दिसू शकतो.
असं नसतं काही.
काय नाही.
घरी
तुझ्यासाठी आलोय आपण.
हा,
ये ना.
भारी वाटत. आता मस्त बघू लायन.
मीच पुढे बसतो.
या या इकडे. अरे जंगल किती झालं जंगल. ते ओपन कर. ते एका दुसऱ्याकडे. ओ डिअर डिअर, दोन बसलेले आहे तेव्हा खाली बसलेला आहे
हा. हा.
हा, खाली बसलेले आहेत ना.
तो. दोन तीन आहे तिथे, चार आहे चार.
हा.
ओ my God, पाच सहा आहे तिथे ठिपक्यांवाले मस्त.
हा.
बघितले यार कसे
हा, त्यांच्या पाठी पाहिलं ना कसे ठिपके ठिपके व्हाईट.
एवढे बसलेले शांत.
हा? हे भारी असतं का?
शिंगांवाले बाकी बघ तो कसा बघतो.
किती आहे?
हा.
Minus.
इथेच बसूया, गेट बंद आलो आपण इथेच आहे.
हा. बंद झालं.
ते हात भरेल बरं का ती बा.
ए, इकडे ये ना, इथे बस, इथे बस.
ओ
तो बघ. ओ बापरे.
ओ my God, सिंह पण इथेच असेल ना?
तो बोलला तर
हे फर्स्ट टाइम एवढं मोठं सिंह आहे बघितली. हळूहळू चाललाय, किती मोठा आहे तो, बघू शकता पुढे
लायनच आहे लायन. ही मोठी माऊ असते बघितली का?
किती मोठं बघितला का? डेंजर.
किती मोठे.
शेती पाहिलं का?
कुठे? हा तिथे चालली ती. तेव्हा तर असं लायन बघितलेलं आहे ना या आपण?
हा.
कसं वाटलं बघून?
अरे.
एकदम मस्त. कुठला? चला झाले आपली डिअर पण दिसले, लायन पण दिसला. लायन बघितले आम्ही, किती मोठे राहतात ना या?
हा.
डेंजर, बापरे. फर्स्ट टाइम बघितले. चिता बघितला ना गोव्याला आपण बघितलं होतं ना चिता
चीता कधी? कधी? हा हा हा, माहित.
झू मध्ये, पण हे ओरिजिनल जंगलामध्ये बघितले आम्ही लायन. अशी असते लायन सफारी, मस्त बस.
दाद.
आणि आपण 5 जण असले तरी आपल्याला घेऊन जातात ते, मस्त छान आहे.
आपले.
चला आपलं तिकीट पडलंय, तर असं तिकीट असतं. तर असा गेट आहे बघू शकता ना, लायन लावलेले आहे आणि इथं नाव लिहिलेलं आहे लायन सफारी आणि लायन सफारी वालसोना. मस्त दाखवलं, लायन पण दिसले, डिअर दिसले, मोर दिसले भरपूर, भारी. आणि मंडेला क्लोज असतं हे. छान आहे. नाशिकपासून एकदम जवळ आहे. जर तुम्ही 6ला निघाले तर 9:30ला तर इथे पोहोचणार. भारी मस्त बघण्यासारखं आहे. असा एरिया आहे लायन सफारी बाजूला असा गेट राहतो, या गेटमधून गेली का मधून गेट उघडतो आणि मग तिकडे आपल्याला प्राणी दिसतात बघायला. आणि तिथे तिकीट एरिया आहे, अशा गाड्या आहेत बघू शकता. असं आम्ही लायन बघितले, मस्त प्राण्यांचा राजा, <laughs> जंगलातला राजा. तर तेच इतकं मस्त, इतकं मोठे असतात बापरे, पहिल्यांदा बघितले एवढे मोठे, म्हणजे एवढे मोठे असतात रिअल याच्यामध्ये. बापरे, टीव्ही मध्येच बघतो आपण, पण रिअल लाईफमध्ये बघणं आणि टीव्ही मध्ये बघणं फरक असतो. म्हणून एकदा तरी असलं तरी यावं. आणि मुलांचं काही खेळ सुटत नाही, नुसतं खेळत राहतात, बघू शकता.
तर आता आम्ही इथून आपण डिअर पार्कला जायचं आता.
हा.
तर आता आम्ही डिअर पार्कला जाऊ. आता उघडला असेल. चला, खेळायला नसतं हो ना.
वडे घ्यायचे का तुला?
काय नको, जाऊ द्या.
वडे घ्यायचे का?
तो त्या तिकडे सगळं मॅप आहे दिलेला.
100 पैकी एक
का?
नाही ग.
तेच तर.
गिरचा 100 पैकी एक पार्ट हा. एवढं मोठं गिर.
हा
म्हणजे एवढे लायन राहतात असं लायन आणि किती मोर आणि ते खायला भरपूर आहे त्यांना, म्हणून झोपलेले राहतात एवढे भारी.
हा मग अगं ते एकदा खाल्लं ना 2-3 दिवस खात नाही ना ते.
इथे फोटो काढू आपण आपला.
असं.
हाय.
मजा आली यांना.
हा, खूप लय मज्जा आली.
हा, आता काय बघायचं?
डिअर.
डिअर पार्क. तिथे मॅप आहे.
आपण ऑलरेडी हरण बघितले थोडे.
आणि तुम्हाला वारली पेंटिंग दाखवतो, किती सुंदर केलं आहे बघू शकता.
माझा बर्थडे आहे.
त्या बाजूने चला.
किती भारी वारली पेंटिंग आहे.
हे एवढं आहे इथे आई.
हा, काय काय बघू शकतो आपण?
हे बघ,
बटरफ्लाय पार्क,
हे बघ, थांब ना.
बटरफ्लाय, लेक, नाशिक
नक्षत्र वन. हा,
हा
ट्रायबल म्युझियम,
आता लायन सफारीला आलेले आहेत आपण. हा,
हा,
लायन सफारी. आता आपण इकडे आलो.
त्याच्यानंतर ए थांब रे,
दुधनी लेक येते बटरफ्लाय पार्क.
हा.
तर असे एवढे ठिकाण बघू शकतो. Place visit in DNH असं.
Dhundi lake आहे, लायन सफारी आहे. हा, आता परत आपल्याला नक्षत्र वनला जायचंय का? ए याला जायचंय ना वाईल्ड लाईफ सँक्च्युरीला, ट्रायबल म्युझियम तिथेच कुठेतरी.
हा,
मग मग बटरफ्लाय पार्कला जायचं का?
तिथेच पुढे आहे त्या साईडला
का काही नाही का?
बटरफ्लाय गिफ्ट ते वाटत म्हणे ना इथेच पुढे.
प्राकृतिक परिचय केंद्र
काय म्हणतात, जंगलातला राजा बघितला ना की राणी राणी राजा, प्राण्यांचा राजा आहे तो, किंग आहे किंग. हा, आहे की नाही? समजा पिकनिक सारखं
दमन
हा, हे आहे आपलं डिअर पार्क. उघडलंय डिअर पार्क.
बाहेरच आहे का पार्किंग?
हा, बाहेरच.
या
तर आता आम्ही तिकडून त्या साईडला अर्धा किलोमीटरवर लायन आहे, लायन सफारी, आणि ते डिअर पार्क आहे. कारण ना डिअर काय wild life sanctuary
wild life sanctuary.
आणि तिकीट काउंटर आहे. बघू आता, चला बघू शकता आहे इथे पण.
नहीं, 400 ये आज होने वाली है.
चला पटपट, चल रे पुढे.
तर तिथे आता ना डिअर काय म्हणतो पार्कला पूर्ण काम चालू आहे, पण तरी चालू आहे डिअर पार्क, येऊ शकता तुम्ही बघायला. तर आता ही बस आहे, ही बस आम्हाला घेऊन जाणार डिअर बघण्यासाठी. बघू आता किती डिअर दिसतात ते तुम्हाला एकदा. कियारा आता काय बघायचं? डिअर.
Dear.
हा, तर असं जंगल आहे, इथे तळ आहे पाण्या पिण्यासाठी आणि ह्या बस आहे, अशा बस. आणि आता काम चालू आहे ना, त्याच्यामुळे आता भारी करतील तिथे बहुतेक ते बा ते पूर्ण का.
हा?
हा गार्डन करतील, गेट असा मोठा तयार करतील तिथे, आणि मध्ये करतील तिकीट काउंटर असं वाटतं मला. बाहेर आहे ना ते तिकीट काउंटर.
हा, इथे काय आहे तिकीट काउंटर?
हा
फक्त पार्किंगची सगळ्या केल्या पाहिजे.
पार्किंग करायला पाहिजे. हा तसं बसण्यासाठी इथे थोडा वेट करायचा आणि मग बसने जायचं. इथे थोडा वेट करतोय आम्ही आणि मग जाऊ आम्ही. बसलोय. कियारा, कियाराला आवडलं आज तर खूप आनंदी आहे.
यांचं नाव आहे, या प्रकारचं नाव आहे. तीन तीन प्रकार आहे.
हे बघ एवढे आहे.
आपण हे बघितलं होतं.
बस निघते, बसू आता. चल ही बस आहे. तुम्ही बसा, तुम्ही बसताना काढते जा.
आणि यावेळेस
चलो डिअर बघ. चला आता मस्त डिअर बघू, तुम्हाला पण दाखवते वेगवेगळ्या प्रकारचे डिअर आहे इथे, बघू आता. इको हंट पण आहे बरं का इकडे, बघावं लागेल.
हा. हे बघ ते.
तेव्हा डिअर
हे काय ते? हे बघ ते.
तेव्हा ते तेव्हा तिकडे
बघ, एक असेल अजून.
असं दिसले पाहिजे इथे. हा हा मग इकडून बस.
का कसा?
हा बघू शकता इथे. हा सांबार म्हणता याला ना,
हा.
काय माहिती, आजारी असेल. भारी.
तेव्हा इथं पण आहे. हे इको हट आहे. इको.
काय?
आ?
शेळ्या मेंढ्या.
हा. तर बघू शकता आता इथे पुढे बसलेले दिसताय.
हा,
ओ हे बघ इथे भरपूर आहे.
कुठे?
तेव्हा इकडे.
हे बघ इथे, हे इथे.
हा इकडे पण आहेत आपले. तेव्हा किती प्रकार आहे पा. ओ सांबर आहे. ओ वाव, बघू शकता इथे.
हे बघ इथं जवळ.
भारी आहे ना?
हा.
इथून काढतो मी तुझा फोटो.
हा इथं.
आता नसेल हो, पण हे ना इथे इथे सांबर, सांबर पा.
ए अगं इकडे ते
हो हे तसे मेंढ्यांसारखे एकदम. बापरे, पैसे एकदम आपल्याकडे शेळी मेंढी एवढे बसलेले आणि सगळ्या प्रकारचे आहे, वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आहे, ठिपक्यांवाले आणि असे पण आहे.
इकडे आता फोटो काढ.
तर असे बसलेले, बापरे <laughs> खूप भारी वाटतंय एकदम ना कियारा.
हा. हा.
बघू शकता काय भारी दिस.
हा?
वाव,
अरे माझी आता ना पण
ते आई शिंग पहा ना कसे राहिल, लाकडासारखे शिंग त्याचे
पडलेलं आहे काहींचे शिंग बरं, काही काहींचे शिंग कापले का झालेले काही
हा. नाही पडून जातात.
पडून जातात ते, ते टक्कन मारताय.
थांबते.
ते मग काहींचे मऊ मऊ आलेले
हा आता नवीन आले.
नवीन नवीन आले.
आणि तिथे पिल्ल होते ते.
हा तिकडे पिल्ला ते बघ पिल्ल ते बघ.
हा ते ते मध्ये पिल्लू बसलेलं आहे बघ कियारा.
हा,
बाय मला.
बापरे, खूपच सारे.
पळत असेल तेव्हा
इथे पाणी त्यांना प्यायला.
पळत एकदम
आणि ही बस सगळं आमच्यासाठीच आहे असं ते बस.
एवढं पाणी आहे त्यांना प्यायला.
ते हरणच आहे का ते फिरता? भरपूर हरण आहे.
ते स्पॉट त्यांचे त्यांचे आहे. हा.
तर असे भरपूर हरण बघितलेले, फिरायला जास्त आवडतात.
हे आहे नंतर
पाण्याची सोय, जंगल आहे ना, मस्त पाण्यासाठी. नदी आहे. सांबर होते ते चॉकलेटी कलरचे.
आता घरी सांगायचे पण
हा, तर ब्राऊन कलरचे सांबर होते आणि ठिपक्यांवाले हरण होते आणि अजून दोन प्रकार होते, पांढऱ्या कलरचे होते. अरे वा. खूप छान आहे. सांबर होता, मोठं सांबर आहे एकदम. तर मस्त परत रिटर्न आलो आम्ही. आता बघत आलो सांबर.
फोटो
इकडे हा, जवळ आहे. फोटो काढा, फोटो काढा. तर परत आलो रिटर्न आम्ही आणि बघू शकता कसे बघताय.
कसे बघताय?
हे सांबर आहे पा, ते सांबर.
वा.
आणि
घेऊन जायचं आपल्याला एक ते छोटं छोटं पिल्लू, छोटं पिल्लू.
ते छोटं पिल्लू बघ, घेऊन जायचं का? ते तिथे बसलेलं आहे. आणि हे बघ हे सांबर आणि हे बघ हे वेगळं आहे आणि ते वेगळे.
हा, शिंग त्यांचे काढलेले
काढले नाही, पडून जातात ते.
कसे गरीब सारखे बघतो बघ.
तेव्हा ना बिचारा.
एवढं बुट्टे राहतात ना, पळतात पण किती यार.
हा, किती मस्त आहे. एवढे पूर्ण डिअर एकदाच बघितले.
हे प्रेग्नेंट आहे ना?
हा, प्रेग्नेंट असते काय माहिती.
हरणीन कोण असते ते?
ही ती बघ, ती हरण नाही नाही आणि हा हरण आहे.
हा, हरण.
लगेच कळतं ना चेहऱ्यावरून पाहते.
हा.
सगळीकडे बघताय का? डोळ्यांनी बघू दे ना, चष्म्याने वेगळे वाटतं.
हा, मग किती भारी वाटत ते.
डोळ्याने बघितले छान दिसत. वा,
वाव, ते बघ ना त्यांचे ते मोमो आले बघ नवीन.
दोन तीन प्रकारचे. हा, पिल्ल जास्त झाले तिथे तिकडे.
ते बघ ना, ते शिंग तुटलेले त्यांना परत आले बघ, कोंब फुटले तसे.
हा हा हा, भारी मस्त वाटलं. तो सांबर बा मोठा बा, तेवढा मोठा असतो तो तो
हा हा यार, ते कोणत्या टांग्याला राहत ना
ते सांबर आहे.
इथून 6.
वाव, अरे हरण माझ्या मागे. हा, तिथे
ना. हा, डिअर आहेत ते, डिअर.
ये ना
हा.
विहान.
तर इथे आमचं बघून झालेलं आहे डिअर पार्क, लायन पार्क. आता आम्ही चाललेलो आहे दमनकडे. तर व्हिडिओ इथेच संपवते. पुढचा व्लॉग लवकरच येईल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.